शिंदे सेनेचे नेते, माजी आरोग्य मंत्री व मराठवाड्यातील आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज याचा न झालेला बँकॉक हवाई दौरा सध्या खूपच चर्चेत आलेला आहे. कुटुंबियांना न सांगता ऋषिराज आपल्या दोन मित्रांना घेऊन एका खासगी चार्टर्ड प्लेननं बँकॉकला निघाला होता. त्यासाठी त्यानं तब्बल 78 लाख रुपये ऑनलाईन कंपनीला दिले होते. मात्र त्याच्या वडिलांना तानाजी सावंत यांना ते काही आवडलं नाही. त्यामुळे आपल्या पूर्ण राजकीय ताकदीचा गैरवापर करून आपल्या मुलाचं उडालेलं विमान त्यांनी अर्ध्या रस्त्यात परत आणण्याचा प्रताप केलाय. या प्रकरणात त्यांना केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व पोलिसांनीही साथ दिली आहे. हे सर्वच जण आता टीकेचे धनी बनलेत. या प्रकरणात सत्तेचा कसा गैरवापर झाला व ते करण्यात दोषी कोण कोण आहे याविषयी जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. तानाजी सावंत हे शिवसेनेतील एक बहुचर्चित व्यक्तिमत्व. ते मूळ सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी, मात्र उद्योग, शिक्षण संस्था या व्यवसायाच्या निमित्तानं पुण्यात त्यांचा कारभार मोठ्या प्रमाणावर विस्तारलेला आहे. JSPLM नावाची मोठी शिक्षण संस्था त्यांची पुण्यात आहे. गेल्या काही वर्षात ते राजकारणात सक्रिय आहेत. शिवसेनेकडून त्यांनी भूम परंड्यातून आमदारकी मिळवली, मंत्रिपदही मिळवलं. या काळात त्यांचे अनेक निर्णय वादग्रस्तही ठरलेत. बेताल वक्तव्यामुळेही त्यांच्यावर सातत्यानं टीका होत गेली. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते आरोग्यमंत्री होते. मात्र आता फडणवीस सरकारमध्ये सावंत यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यामुळे तसं ते राजकारणापासून काहीसे अलिप्त होऊन पुन्हा आपल्या व्यवसायात मग्न झालेत. अलीकडेच 10 फेब्रुवारी रोजी त्यांचा धाकटा मुलगा ऋषिराज खासगी चार्टर्ड विमानानं दोन मित्रांसह बँकॉकला रवाना झाला. पण तानाजी सावंत यांना ते काही पटलं नाही. कदाचित वडिलांचा विरोध असतानाही ऋषिराज गेला असावा. त्यामुळे त्याला अद्दल घडवण्यासाठी तानाजी सावंत यांनी आपल्या पूर्ण राजकीय ताकदीचा वापर केला. पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून ऋषिराजचं अपहरण झाल्याची खोटी फिर्याद दाखल करून घेतली, जेणेकरून या तक्रारीच्या आधारे त्याचं विमान परत आणता येईल. केवळ बेपत्ता झाल्याची तक्रार दिली असती तर विमान अर्ध्या रस्त्यातून परत आणता आलं नसतं, असा सल्ला त्यांना पोलिसातूनच देण्यात आला. त्यानुसार कुठलीही तक्रार नसताना, धमकीचा कॉल नसताना पोलिसांनी ऋषिराजचं अपहरण झाल्याची तक्रार बिनबोभाट दाखल करून घेतली. देशाचं हवाई उड्डाण राज्यमंत्रीपद पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आहे. सावंत यांनी मोहोळ यांची मदत घेऊन खोट्या अपहरणाच्या तक्रारीचा आधार बनवत ऋषिराजचं विमान बँकॉकला जाण्यापूर्वी अंदमान निकोबारहून पुण्याला परत आणण्यात यश मिळवलं. आपण व्यावसायिक कामासाठी बँकॉकला जात होतो, त्यासाठी 78 लाख रुपये ऑनलाईन संबंधित कंपनीला दिले होते, असा जबाब ऋषिराजनं पोलिसांना दिलाय. म्हणजे त्याचं कुठलंही अपहरण झालं नव्हतं हे स्पष्ट झालं.
ऋषिराज सज्ञान आहे, तो स्वतःच्या मर्जीनं स्वतःच्या पैशानं गेला होता. तरीही आमदार सावंत यांनी अधिकाराचा गैरवापर करून अपहरणाची खोटी तक्रार दिली. पोलिसांनीही कुठलीही शहानिशा न करता तक्रार दाखल करून घेतली. त्यामुळे आता पोलिसांवरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी होतीये. ही झाली या घटनेची प्राथमिक माहिती. त्याचं कवित्वही खूप झालं, पण यातून अनेक प्रश्न निर्माण झालेत. एक म्हणजे एखाद्या तक्रारदारानं थेट पोलिसात जाऊन आपल्या मुलाचं अपहरण झाल्याची फिर्याद दिली तर ती थेट दाखल करून घेतली जाते का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. पोलीस 100 प्रश्न विचारतात. तुम्हाला कुणाचा कॉल आला होता का? का काही धमकी मिळाली होती का? कोणी पैशाची मागणी केली का? जर याचं उत्तर नाही असेल तर पोलीस सुरुवातीला बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवतात. पण तानाजी सावंत यांच्या तक्रारीबाबत असं काहीच झालं नाही. सावंत म्हणाले, अपहरण झालं की पोलिसांनीही लगेच तक्रार कशी काय दाखल करून घेतली? याचाच अर्थ आमदार पदावर असलेल्या सावंतांनी केवळ आपल्या मुलाला धडा शिकवण्यासाठी पोलीस यंत्रणेचा वापर केला. केवळ पोलीस यंत्रणेचाच नव्हे तर हवाई उड्डाण मंत्रालयाचाही गैरवापर केलाय. त्याला या खात्याची राज्यमंत्री मुरलीधर मोहोळही जबाबदार आहेत. ऋषिराज बँकॉकला जाऊन परत आला असता तर काही बिघडलं असतं का? त्याचं विमान अर्धवट हवाई प्रवासातून वळवण्याची गरज काय होती? एखादं विमान अर्धवट प्रवासातून खूपच इमर्जन्सी असेल तरच बोलवण्याचा नियम आहे. ही इमर्जन्सी आहे हे दाखवण्यासाठीच सावंत यांनी अपहरणाची खोटी तक्रार दाखल केली हे आता उघड झालंय. दुसरा मुद्दा असा की साधारणतः पुणे ते बँकॉक विमान तिकिटाचं इकॉनॉमी क्लासचं भाडं 10,000 रुपये आहे. येण्या जाण्याचा विचार केला तर 20,000 खर्च होतो. 3 लोकांचा प्रवास गृहीत धरला तरी 60,000च्या आत खर्च होईल. पण बड्या बाबाचा बडा लेक असलेल्या ऋषिराजनं तब्बल 78 लाख रुपये भरून प्रायव्हेट चार्टर्ड प्लेन बुक करून प्रवास केला. त्यानं ही रक्कम भरल्याचं स्वतः मान्य केलंय. ऑनलाईन पेमेंट दिल्यानं त्याचे पुरावेही असतीलच. अर्थात ऋषिराज हा स्वतः काही कंपन्याचा संचालक आहे. 8च दिवसांपूर्वी त्यानं चार्टर्ड प्लेननं दुबईचाही दौरा केला होता असं त्याच्या जबाबात स्पष्ट झालंय. म्हणजे त्याच्या पैसे खर्च करण्यावर कुणाला आक्षेप असण्याचं कारण नाही. पण सज्ञान मुलाचा बँकॉक दौरा आमदार वडिलांना मान्य नसल्यानं त्यांच्या हट्टापायी सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग झाल्याचा प्रकार गंभीर आहे. विशेष म्हणजे सह पोलीस आयुक्तांसोबत पत्रकार परिषद घेताना तानाजी सावंत यांनी आपल्या मुलाचं अपहरण झालं नसल्याचा खुलासाही केला आहे. मग एकीकडे पोलीस दफ्तरी अपहरणाची तक्रार नोंदवली जाते व दुसरीकडे लोकांमध्ये मात्र तुम्ही अपहरण झालं नसल्याचं सांगतात. त्यामुळे पोलीसही अडचणीत येऊ शकतात. उद्या ही फिर्यादही रद्द करण्यात सावंत पोलिसांना भाग पाडतील. एकूणच आपल्या इच्छेप्रमाणे शासकीय यंत्रणा आपण कसे वाकवू शकतो हेच तानाजी सावंत यांनी या निमित्तानं दाखवून दिलंय. आता सावंत कुटुंबात काही वाद असल्यामुळे ऋषिराज इतक्या तडकाफडकी निघून गेला होता का असाही प्रश्न उपस्थित होतोय.
अर्थात एखाद्याच्या कुटुंबात काही वादविवाद असतील तरी ते जाहीर चव्हाट्यावर आणण्याची गरज नाही, पण या प्रकारात सरकारी यंत्रणेचा गैरवापर झालाय म्हणून ते करण्याची खरंच गरज होती का, असा प्रश्न जनता विचारू शकते. ऋषिराज यांचा मोठा भाऊ गिरिराज सावंत यांनी कुटुंबात कुठलाही वाद नसल्याचा खुलासा केलाय. फक्त ऋषिराज नुकताच दुबईवरून आला होता आणि परत कामानिमित्तानं तो बँकॉकमध्ये जाणार होता. पण दुबईवरून आल्या आल्या मला घरचे बँकॉककडे सोडतील का या भीतीनं तो परस्पर निघून गेला असं कारण सांगून या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणात तीन घटक दोषी आहेत. कदाचित ते सिद्ध होणार नाही, पण सामान्य माणसाच्या नजरेतून तरी हे तिघे दोषी आहेतच. तानाजी सावंत ज्यांनी आपल्या मुलाला तातडीनं घरी परत आणण्यासाठी अपहरणाची खोटी फिर्याद दिली. पोलीस अधिकारी ज्यांनी कुठलीही खातरजमा न करता अपहरणाची खोटी फिर्याद दाखल करून घेतली, किंबहुना अपहरण झालेलंच नाही हे माहिती असूनही खोटी फिर्याद दाखल करणाऱ्या सावंत यांना या गुन्ह्यात मदत केली. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या नागरी उड्डयन राज्यमंत्रीपदाचा गैरवापर करून एक हवेत उडालेलं विमान अर्ध्या मार्गातूनच परत आणण्याची रिस्क घेण्यासाठी एअर ट्रॅफिक कंट्रोल बोर्डला भाग पाडलं. आता यापैकी कुणावरही कारवाई होणार नाही हे सर्वांनाच माहीत आहे, पण सत्ताधारी नेते, आमदार आपल्या राजकीय प्रभावाचा गैरवापर करून कशी देशाची यंत्रणा वाकवू शकतात, आपल्या समोर झुकवू शकतात, हे मात्र या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध झालंय.